बाबा बर्फानी अमरनाथ यात्रेसाठी तळोदातून भाविक रवाना. हर हर महादेव बम बम भोलेचा जयघोष करीत आज तळोदा येथून बाबा बर्फानी अर्थात अमरनाथ यात्रेसाठी पन्नास महिला व दीडशे पुरुष एकूण वीस भाविक आज सकाळी ट्रॅव्हल्सने अमरनाथ यात्रेच्या पहिल्या जत्थ्यासाठी इंदोर पायथ्या रवाना झाले आहेत. इंदोरहून जम्मू तवी रेल्वेने पुढे मार्गस्थ होणार आहेत. तळोदा येथील मेन रोड मंदिरावरील काकेश्वर महादेवाचे दर्शन सर्व भाविक व नातेवाईक मित्रमंडळींनी घेतले. भाविकांना सुखरूप यात्रेच्या शुभेच्छा देण्यासाठी नातेवाईकांनी गर्दी केली होती. बाबा बर्फानीचे प्रत्यक्ष दर्शन घेऊन जीवन सार्थक होणार असल्याचे भाव यात्रेकरूंच्या चेहऱ्यावर दिसत होता. मागच्या वर्षी एवढ्याच संख्येने तळोदा येथून बाबा अमरनाथ दर्शनासाठी भाविकांनी सुखरूप दर्शन घेतले होते. इंदोर येथून रात्री अकरा वाजेच्या रेल्वेने तळोदा येथील भाविक रवाना होतील. तळोदा शहरातून भाविक रवाना होत असताना भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजच्या वतीने बाबा अमरनाथ यात्रेसाठी रवाना झालेल्या सर्व भाविकांना सुखरूप प्रवासाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज तळोदा येथून अमरनाथ यात्रेसाठी जवळपास दोनशे भाविक रवाना होत आहेत. आज तळोदाहून इंदोर इंदोर जाऊ, रात्री इंदोरहून जम्मूसाठी रात्री ट्रेन आहे अकरा वाजेला. पंचवीस तारखेला रात्री जम्मूला पोहोचल्यानंतर, पंचवीस तारखेला रात्री जम्मू पोहोचल्यानंतर सव्वीस सत्तावीस जम्मूमध्ये रेस्ट आहे. त्यानंतर अठ्ठावीसला जम्मू ते पहलगाम हा पुन्हा यात्रेचा प्रवास होईल आणि एकोणतीस तारखेपासून बाबा अमरनाथ यात्रा ही पायी सुरू होणार आहे. तरी तळोदा येथील भाविकांचे दर्शन एक तारखेला सोमवारी, एक जुलैला सोमवारी होणार आहे आणि तीन तारखेला यात्रेची समाप्ती होणार आहे.
वीर बजरंगी बम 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 बम.